कंत्राटी शिक्षक भरतीची आतुरतेने वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी आनंदाची बातमी आहे. कंत्राटी शिक्षक भरतीला अखेर सुरुवात. सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी या जिल्ह्याच्या निवड याद्या लागल्या. तसेच दिलेल्या नियुक्ती आदेशामध्ये अटी व शर्ती काय, तसेच मानधन व कालावधी काय असेल हे आजच्या व्हिडिओद्वारे समजून घेऊया. बघूया मित्रांनो, या ठिकाणी या जिल्हा परिषद रत्नागिरी, बघा जिल्हा परिषद रत्नागिरी या ठिकाणी कंत्राटी शिक्षक भरतींना नियुक्ती आदेश हे दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी देण्यात आले. बघा या ठिकाणी एकूण तीनशे शहाऐंशी उमेदवारांना कंत्राटी शिक्षक भरती म्हणून नियुक्ती देण्यात आलेली आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी तीनशे शहाऐंशी उमेदवारांची नियुक्ती देण्यात आलेली आहे. या नियुक्ती आदेशामध्ये नेमकं अटी व शर्ती काय हे आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेऊया. बघा, डी एड बी एड अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना करार पद्धतीने कंत्राटी तत्वावर नियुक्ती देण्यात असल्यामुळे संबंधित शासनाच्या कोणत्याही संवर्गात सेवा समावेशनाचे, सामावून घेण्याचे व नियमित सेवेचे इतर कोणतेही लाभ मिळण्याचा अधिकार नसेल. सुरुवातीला नियुक्तीचा कालावधी एका शैक्षणिक वर्षासाठी असेल, परंतु त्यानंतर गुणवत्ता योग्यतेच्या आधारावर आवश्यकतेनुसार सदर नियुक्तीचे वाढीव कालावधीकरिता दरवर्षी नूतनीकरण करता येईल. बघा या ठिकाणी मानधन आहे पंधरा हजार रुपये प्रतिमहा, कोणत्याही इतर लाभाव्यतिरिक्त. एकूण बारा रजा त्याच्यामध्ये देय असतील. कोणतेही प्रशासकीय अधिकारी अधिकार नसतील. जिल्हा परिषदेच्या वतीने शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्याशी करारनामा स्वाक्षरित आवश्यक राहील. पुढची महत्त्वाची अट आहे, नियुक्तीच्या कालावधीत करार पद्धतीने शासकीय पदाचे विहित काम पूर्ण करण्याची जबाबदारी संबंधित व्यक्तीची राहील. करार पद्धतीने नियुक्ती देताना शासनाने विहित केलेल्या अटी व शर्ती, विभागाने निश्चित केलेल्या अतिरिक्त अटी शर्ती मान्य असल्याबाबतचा तसेच करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तीकडून नियमित सेवेत घेण्याबाबत अथवा इतर कोणत्याही हक्काची मागणी करता येणार नाही. पुढचं महत्त्वाचं आहे, अध्यापनाचे तास इतर नियमित शिक्षकांप्रमाणेच असतील. विशेष परिस्थितीसाठी कोणत्याही वेळी क अशा करार पद्धतीतील सेवा समाप्त करण्याचे अधिकार हे मुख्य कार्यकारी अधिकारी जीप रत्नागिरी यांचे राहतील. करार पद्धतीने नियुक्त करायच्या शिक्षक शारीरिक मानसिक आरोग्याच्या दृष्टीने सक्षम न सक्षम नसल्याचे व प्रस्तावित सेवेसाठी त्याच्याकडे आवश्यक क्षमता नसल्याचे निदर्शनास आल्यास त्याची सेवा समाप्त करण्यात येईल. करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तींनी त्यांना प्राप्त होणाऱ्या कागदपत्रे, माहिती, आधार सामुग्रीबाबत गोपनीयता पाळणे आवश्यक राहील. करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तींना त्यांच्यावर सोपवलेला कामकाज निश्चित केलेल्या कालावधीत पूर्ण करणे आवश्यक राहील.
शाळेची पटसंख्या दहापेक्षा जास्त झाल्यास कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्यात आलेल्या डी एड बी एड अर्हताधारक कंत्राटी शिक्षकांची सेवा नियमित शिक्षकाची नियुक्त होईपर्यंतच सुरू राहील. नियमित शिक्षकाची नियुक्ती झाल्यानंतर कंत्राटी शिक्षकाची सेवा आपोआप समोस संपुष्टात येईल. बघा, या ठिकाणी मुख्य कार्यकारी अधिकारी यांची सही. म्हणजे अशा पद्धतीने अटी व शर्ती राहतील, तरीही आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे. धन्यवाद मित्रांनो.